Of H C Foxconn semiconductor plant at Yamuna Expressway Industrial Development Authority in Uttar Pradesh. India A I Impact Expo to remain open today at Bharat Mandapam in New Delhi. U S President Donald Trump says there is no change in trade deal with India in the wake of U S Supreme Court's order against tariffs. Tariffs on, in, on India to drop to ten percent temporarily, says White House. And Super eight phase of I C C T twenty World Cup to begin today with New Zealand taking on Pakistan in Colombo. For details of these stories and more, log on to our website w w w dot news on air dot gov dot in and News on A I R app. And with that, we end the morning news. Have a great day.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आठ वाजून तीस मिनिटं आणि वीस सेकंद झालेत. प्रसारित करीत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, सविता म्हस्कर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अमेरिकेच्या नेतृत्वाखाली होत असलेला आंतरराष्ट्रीय करार पॅक्स सिलिकाचं सदस्यत्व भारतानं स्वीकारलं. एआय इम्पॅक्ट शिखर परिषद हे अनेक आघाड्यांवर मिळालेलं मोठं यश असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान उद्या देशवासियांशी संवाद साधणार. महिला आशिया एसीसी चषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघ अंतिम फेरीत दाखल आणि टी ट्वेंटी पुरुष विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर एट संघांच्या लढतींना आजपासून सुरुवात. आता सविस्तर बातम्या. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अमेरिकेच्या नेतृत्वाखाली होत असलेला आंतरराष्ट्रीय करार पॅक्स सिलिकाचं सदस्यत्व भारतानं स्वीकारलं आहे. नवी दिल्लीत आयोजित एआय इम्पॅक्ट परिषदेत या करारावर काल स्वाक्षऱ्या झाल्या. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आणि अमेरिकेचे भारतातले राजदूत सर्जिओ गोर यावेळी उपस्थित होते. आर्थिक आणि तंत्रज्ञान विषयक सहकार्य आणि पुरवठा साखळीला आधार या दृष्टीनं हा करार महत्त्वाचा आहे. या करारामुळे संगणकीय चिप्स, सेमीकंडक्टर्स उद्योगात भारताला मोठा फायदा होणार असल्याचा विश्वास अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. याबाबत अधिक माहिती देताना वैष्णव म्हणाले,
भारत पैक्स सिलिका यानी सेमीकंडक्टर इलेक्ट्रॉनिक्स की वैल्यू चेन का हिस्सा बना है, जिससे भारत की इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री को, सेमीकंडक्टर इंडस्ट्री को बहुत लाभ होगा। जिस तरह से ऑलरेडी दस प्लांट भारत में स्थापित होने की प्रक्रिया में है और बहुत जल्दी पहला semiconductor plant commercial production start करेगा। भारत में सेमीकंडक्टर की डिजाइन, चिप डिजाइन आज सबसे एडवांस टू नैनोमीटर की चिप्स भारत में डिजाइन हो रही है। कंप्लीट इकोसिस्टम भारत में आ रहा है, उसी के लिए पैक्स सिलिका की बहुत इंपॉर्टेंस रहेगी।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत इंडिया एआय इम्पॅक्ट समिटच्या निमित्तानं एआय आणि डीपटेक स्टार्टअप्सच्या सोळा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांबरोबर गोलमेज बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी लिख्टेन्स्टाईन, स्लोवाक प्रजासत्ताक, श्रीलंका आणि मॉरिशस या देशांच्या नेत्यांसमवेत द्विपक्षीय बैठका घेतल्या. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस आंतोनियो गुटेरस आणि पंतप्रधान मोदी यांच्यातही एक बैठक झाली. यावेळी ग्लोबल साऊथशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. एआय इम्पॅक्ट शिखर परिषद हे अनेक आघाड्यांवर मिळालेलं एक मोठं यश आहे, असं प्रतिपादन केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं आहे. ते काल नवी दिल्लीत माध्यमांशी बोलत होते. या परिषदेच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शनाला पाच लाखांहून अधिक पर्यटकांनी भेट दिली. तसंच जगातील जवळजवळ प्रत्येक प्रमुख एआय कंपनी यात सहभागी झाली होती, असं ते पुढे म्हणाले. दरम्यान इंडिया एआय इम्पॅक्ट प्रदर्शनाचा आज शेवटचा दिवस आहे. प्रदर्शक, नवोन्मेषक आणि अभ्यागतांकडून मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे हे प्रदर्शन आणखी एका दिवसासाठी खुलं ठेवण्यात आलं आहे. हे प्रदर्शन आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खुलं राहील. दरम्यान काल नवी दिल्लीत इंडिया एआय इम्पॅक्ट शिखर परिषदेच्या दरम्यान काँग्रेस पक्षाच्या युवा शाखेतर्फे निदर्शनं करण्यात आली. हे कृत्य देशाची प्रतिमा मलिन करण्याचा जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न आहे, अशा शब्दात भाजपनं या कृत्याचा निषेध केला आहे. या प्रकरणी युवक काँग्रेसच्या चार जणांना अटक करण्यात आली असल्याचं भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते डॉक्टर संबित पात्रा यांनी सांगितलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन यांनी देखील या घटनेचा निषेध केला आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं कृषी क्षेत्रात अन्न सुरक्षितता, वातावरणातील बदलाला सामोरे जाण्याची क्षमता, महिला सक्षमीकरणासह सर्वांगीण समृद्धी आणण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करत असल्याचं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे सुरू असलेल्या इंडिया एआय इम्पॅक्ट समिट दोन हजार सव्वीस मध्ये एआय इन ॲग्रिकल्चर या विषयावरच्या चर्चासत्रात बोलत होते. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी विकसित करण्यात आलेल्या कुंभदूत या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित ॲपचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्याला जागतिक तंत्रज्ञानाची माहिती व्हावी, तसंच शेतीमध्ये नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर व्हावा या उद्देशानं मुंबईत बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला जागतिक कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्ता परिषद आणि गुंतवणूकदार शिखर संमेलन आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. या संमेलनात कृषी क्षेत्रातले जागतिक तज्ज्ञ, कृषी तंत्रज्ञान स्टार्टअप्स, गुंतवणूकदार आणि वित्तीय संस्था सहभागी होणार आहेत. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना जगातील जवळजवळ प्रत्येक देशावर एकतर्फी कर लादण्याचा अधिकार नाही, असा निर्णय अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. संघीय आणीबाणी अधिकार कायद्याअंतर्गत सहा विरुद्ध तीन बहुमतानं न्यायालयानं हा निर्णय दिला आहे. दरम्यान ट्रम्प यांनी न्यायालयाच्या या निर्णयाला निराशाजनक म्हटलं आहे. पर्यायी कायद्यांचा वापर करून अतिरिक्त दहा टक्के शुल्क लादण्यात येईल, तसंच कोणत्याही देशासोबत व्यापार थांबवण्यात येईल, असं त्यांनी या निर्णयाविरोधात बोलताना पत्रकार परिषदेत सांगितलं. परस्पर फायदेशीर ठरेल अशा व्यापार कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठी भारत आणि अमेरिका काम करत आहेत, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. या संदर्भात भारतीय शिष्टमंडळ पुढील आठवड्यात अमेरिकेला भेट देईल, असं ते पुढे म्हणाले. इस्रायलनं लेबेनॉनच्या बाका भागात काल केलेल्या हल्ल्यात दहा जणांचा मृत्यू झाला, तर सुमारे चोवीस जण जखमी झाले. जखमींमध्ये तीन मुलांचा समावेश आहे. इस्रायलनं पॅलेस्टिनी निर्वासितांच्या छावणीवरही काल हल्ले केले, त्यामध्ये दोन जणांचा बळी गेला आहे. हिजबुल्लाच्या दहशतवाद्यांना लक्ष्य करून हे हल्ले करण्यात आल्याचं इस्रायलनं म्हटलं आहे. मात्र हिजबुल्लाकडून कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आलेली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमातून देश आणि परदेशातील लोकांसोबत संवाद साधणार आहेत. सकाळी अकरा वाजता प्रसारित होणारा हा कार्यक्रम या मालिकेतील एकशे एकतीसावा भाग आहे. सर्व आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्र, आकाशवाणी न्यूज वेबसाईट आणि न्यूज ऑन एआयआर या मोबाईल ॲपवर हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. आकाशवाणी न्यूज, दूरदर्शन न्यूज, पंतप्रधान कार्यालय आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनेलवर देखील त्याचं थेट प्रक्षेपण केलं जाईल. हिंदी प्रसारणानंतर प्रादेशिक भाषांमध्ये या कार्यक्रमाचं प्रसारण करण्यात येईल. धनुर्वात आणि घटसर्प या आजारांवरील लसीकरण मोहिमेला केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते आज आरंभ होणार आहे. हिमाचल प्रदेशातील कसौली येथील केंद्रीय संशोधन संस्थेत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. धनुर्वात आणि घटसर्प यासारख्या गंभीर आजारांपासून लोकांना संरक्षण देण्यात ही लस महत्त्वाची भूमिका बजावेल. महानिर्यात इग्नाइट परिषद दोन हजार सव्वीसचा काल महाराष्ट्रातील पालघरमध्ये समारोप झाला. राज्याच्या निर्यात आणि औद्योगिक क्षमतेमध्ये वृद्धी व्हावी या उद्देशानं ही परिषद घेण्यात आली होती. एक जिल्हा एक उत्पादन या उपक्रमाद्वारे चिकू आणि मासळी यांचा प्रचार करण्यात आला. पालघरमध्ये गेल्या वर्षी तीस हजार कोटी रुपयांहून अधिक मूल्याची निर्यात करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी निर्यात प्रक्रिया आणि आर्थिक सहाय्याबाबत उद्योजकांना मार्गदर्शन केलं.
भारतीय महिला क्रिकेट संघ एसीसी आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दाखल झाला आहे. काल बँकॉकमध्ये झालेल्या पहिल्या उपांत्य सामन्यात भारतानं श्रीलंका संघाचा पाच गडी राखून पराभव केला. दुसऱ्या उपांत्य सामन्यात बांगलादेशनं पाकिस्तानवर चौपन्न धावांनी विजय मिळवला. उद्या बँकॉकमध्ये भारत आणि बांगलादेश संघात अंतिम लढत होणार आहे. टी ट्वेंटी पुरुष विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील सुपर एट अर्थात पहिल्या आठ संघातील सामन्यांना आजपासून सुरुवात होत आहे. भारत, वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड, झिम्बाब्वे आणि पाकिस्तान हे संघ सुपर एटमध्ये दाखल झाले आहेत. या लढतीतील पहिला सामना आज संध्याकाळी कोलंबोत न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान खेळला जाणार आहे. तर उद्या अहमदाबादमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका लढत होणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अमेरिकेच्या नेतृत्वाखाली होत असलेला आंतरराष्ट्रीय करार पॅक्स सिलिकाचं सदस्यत्व भारतानं स्वीकारलं. एआय इम्पॅक्ट शिखर परिषद हे अनेक आघाड्यांवर मिळालेलं मोठं यश असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान उद्या देशवासियांशी संवाद साधणार. महिला एसीसी आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघ अंतिम फेरीत दाखल आणि टी ट्वेंटी पुरुष विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर एट संघांच्या लढतींना आजपासून सुरुवात. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. मध्यम.